नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, न्यू सक्षम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण जी केचे दोन प्रश्न बघूयात. आजचा पहिला प्रश्न स्क्रीनवरती. राष्ट्रीय डाक दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक आठ ऑक्टोबर, ऑप्शन क्रमांक दोन नऊ ऑक्टोबर, ऑप्शन क्रमांक तीन दहा ऑक्टोबर, ऑप्शन ऑप्शन क्रमांक चार अकरा ऑक्टोबर. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर दहा ऑक्टोबर हे आहे. प्रश्न क्रमांक दोन, जागतिक जलदिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? ऑप्शन क्रमांक एक शांततेसाठी पाणी, ऑप्शन क्रमांक दोन आरोग्यासाठी पाणी, ऑप्शन क्रमांक तीन जीवनासाठी पाणी, ऑप्शन क्रमांक चार उद्योगासाठी पाणी. या प्रश्नाचं योग्य उत्तर शांततेसाठी प्रा पाणी हे आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्या नवीन प्रश्नासहित.